सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, PYQ series आपण पाहत आहोत, त्यामध्ये आतापर्यंत 4 व्हिडिओ पाहिलेत, आता हा 5व्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे. तर आता अशावर विशेष म्हणजे थेरीचे देखील व्हिडिओ तुम्हाला ऑलरेडी अपलोड करून दिलेला आहे आपल्या 99 रुपयाच्या कोर्समध्ये. ओके, यूट्यूबमध्ये पण आहेत. आपण PYQ series पाहूया, जेवढे होईल तेवढे. गाव पातळीवर कार्यरत असणाऱ्या आशा कार्यकर्ती म्हणजे कोण? आता आशा वर्कर जे लॉंग फॉर्म आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायचं, यावर प्रश्न आलेला आहे. ॲक्रिडिटेड सोशल हेल्थ ॲक्टिव्हिस्ट असं त्याला म्हटलं जातं. आशा वर्कर म्हणजे हेल्थ प्रोव्हाइड करणं, बालकांच्या म्हणजे वेगवेगळ्या बालकांचे जे आहेत बालकांवर लक्ष ठेवणं, गावात असणारे आरोग्याच्या समस्यावर उपाय शोधणं, ह्या अशा काही गोष्टी आहेत आशा वर्कर काम करत असतात. NRHM अर्थात नॅशनल रुरल हेल्थ मिशन अंतर्गत हे खूप चांगल्या प्रकारे कार्य करत आहेत. आता ह्यांची नियुक्ती जी आहे ना गावातूनच केली जाते आशा वर्करची, त्या गावात असणारी रहिवासी त्या महिलेचीच निवड केली जाते. पेसा आणि नॉन पेसा म्हणजे आदिवासी क्षेत्र आणि बिगर आदिवासी क्षेत्र असे वेगवेगळे दोन ठिकाणी निकष करायला म्हणजे जॉईनिंगचे निकष वेगवेगळे आहेत. आदिवासी क्षेत्र असेल तर 1000 लोकसंख्येमागे जे आहे ना आशा वर्करची नियुक्ती केली जाते 1000 लोकसंख्येमागे, आणि बिगर आदिवासी क्षेत्र असेल तर त्या बिगर आदिवासी क्षेत्रात 1500 लोकसंख्येमागे केले जातं, असे नियुक्ती केले जातात. अशाबद्दल मी पूर्ण माहिती दिलेली मागच्या व्हिडिओत पण, ठीक आहे. राष्ट्रीय कीटकजन्य आजार नियंत्रण कार्यक्रमामध्ये खालीलपैकी कोणत्या आजाराचा समावेश होत नाही? तर हा जो कार्यक्रम आहे मूळ एक लक्षात ठेवा, हा जो कार्यक्रम आहे NRHM अंतर्गतच मोडला जातो. आता याचं इंग्लिशमध्ये नाव सांगतो तुम्हाला, national vector borne disease control programme अशा प्रकारचं त्याचं नाव आहे. शॉर्टकटमध्ये NVBDCP असं नाव आहे. पण लक्षात ठेवा, हा जो कार्यक्रम आहे ह्या 6 रोगाचे नियंत्रण करण्यासाठी मोस्टली वापरला जातो. ते 6 रोग आहेत: हिवताप, हत्तीपाय रोग, काला आजार, त्यानंतर डेंग्यू ताप असतो येतो, मेंदूज्वर आणि चिकनगुनिया. म्हणजे हे 6 आजारावर म्हणजे उपाययोजना कंट्रोल करण्यासाठी, आजार कंट्रोल करण्यासाठी हा कार्यक्रम राबवला. तर म्हणजे आपल्या पर्यायामध्ये क्षयरोग संदर्भात हे नाही. तुम्हाला RNTCP बरोबर, ह्या जो प्रोग्राम आहे तो क्षयरोगशी निगडीत आहे, हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. RNTCPचं नामकरण काय झालेलं आहे, NTEP असं करण्यात आलेलं आहे, बरोबर. नॅशनल ट्युबरक्युलोसिस इलिमिनेशन प्रोग्राम मी तुम्हाला सांगितलं होतं की असं असं झालेलं आहे. ओके, हे आहे पर्याय. राष्ट्रीय आरोग्य अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे? तर ती झालेली आहे तुम्हाला मी ऑलरेडी सांगितले 2005 या वर्षी झालेली आहे. ओके, आणि पूर्णपणे व्हिडिओ देखील अवेलेबल आहे यूट्यूबवर, तुम्ही ते पाहिलं आहे का नाही तो तुमचा प्रश्न आहे. बरं, पुढे पाहूया आपण. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय गलगंड नियंत्रण कार्यक्रम कशासाठी राबवला जातो? आयोडीन अभाव आजार नियंत्रित करण्याकरता हा कार्यक्रम राबवला जातो. लक्षात घ्या, आयोडीनच्या कमतरतेमुळे हा गलगंड आजार होत असतो, त्यामुळे राष्ट्रीय गलगंड नियंत्रण कार्यक्रम हा आयोडीन अभाव नियंत्रण आजार जो आहे तो म्हणजे आयोडीन अभावामुळे जे गलगंड आजार होतो तो नियंत्रित करण्यासाठी वापरला जातो. ओके, आता आयोडीनचा इथं उल्लेख झाला आहे, तर आयोडीनबद्दल एक दिनविशेष तुमच्या लक्षात राहू द्या. जागतिक आयोडीन न्यूनता विकार नियंत्रण दिन हा 21 ऑक्टोबरला साजरा केला जातो. ओके, जागतिक क्षयरोग दिन आत्ताच परीक्षेला आलेला आहे, 24 मार्च या दिवशी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. सध्या कार्यरत असलेला हिवताप, डेंग्यू व हत्तीरोग व आजारासाठी असलेला आरोग्य कार्यक्रम कोणता आहे? कोणता आहे? राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रम. काय काय म्हणले? हिवताप, डेंग्यू आणि हत्तीरोग, म्हणजे 3 एकत्र केलेला आहे. म्हणजे 6 आजारासाठी मी तुम्हाला सांगितलं पहिल्या प्रश्नामध्ये या व्हिडिओमध्ये 6 आजारासाठी म्हणजे हा जो आजार आहे कार्यक्रम होता NVBDCP शॉर्टकटमध्ये, त्या आजारासाठी, त्या 6 आजारासाठी कोणता कार्यक्रम आहे? हा कार्यक्रम त्यांनी सुरू केलेला आहे. पुढे बघा, क्षयरोग या आजारासाठी भारतात सध्या कार्यरत असलेला आरोग्य कार्यक्रम कोणता आहे? सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम. ओके, सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम, सुधारित राष्ट्रीय क्षयरोग नियंत्रण कार्यक्रम RNTCP, याचं विस्तारित रूप लक्षात ठेवा. रिवाइज्ड नॅशनल TBचं ट्युबरक्युलॉसिस, ट्युबरक्युलॉसिस कंट्रोल प्रोग्राम अशा प्रकारे नाव आहे. बरं, आता ह्या RNTCचं देखील नाव जे आहे ना ते बदलले आणि त्याचं नाव मी सांगितलेलं आहे की आता सध्या काय झालेलं आहे, NTEP. आता NTEPचं विस्तारित रूप लक्षात ठेवायचं तुम्हाला, नॅशनल ट्युबरक्युलॉसिस म्हणजे TBचं ट्युबरक्युलॉसिस elimination programme. Okay, यावर प्रश्न यापूर्वी आलेला आहे. त्यानंतर 17वा आहे, राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रमाची सुरुवात केव्हा झालेली आहे? राष्ट्रीय मानसिक आरोग्य कार्यक्रम म्हणजे ह्या नावावरूनच लक्षात घ्या की आपलं जे मेंटल आहे तर काही मानसिक आजार असतात की बरेच बालकापासून महिलांना पण असतात काही फॅमिली प्रॉब्लेममुळं, तर त्याच्यासाठी हा कार्यक्रम शासनाने सुरू केलेला आहे. तो कोणत्या वर्षी सुरू केलेला आहे तर 1982 साली सुरू केलेला होता. त्यानंतर आशा काय आहे? आशा काय आहे तुम्हाला मी सांगितलेलं आहे यापूर्वी, बरोबर. आशा ही एक महिला सामाजिक आरोग्य कार्यकर्ती आहे. आरोग्य कार्यकर्ती आहे हे नावातच आहे.
लक्षात घ्या, महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वेबसाईटचं नाव नाही, आरोग्य विभागाच्या एका योजनेचं नाव ज्या महिला संबंधित आहे नाही, एक रोगाचे रोग नाही, ही अशा प्रकारे आहे. त्यानंतर मिशन इंद्रधनुष्य काय आहे, मी सांगितले तुम्हाला. मिशन इंद्रधनुष्य NRHMच्या संदर्भात सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रमाचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्यामध्ये सांगितलेलं आहे की मिशन इंद्रधनुष्य 4.0 हे आत्ताच्या कंडिशनमध्ये खूप महत्त्वाचं आहे. आपला जो 99 रुपयाचा कोर्स आहे त्यामध्ये हा आज किंवा उद्या PDF मी अपलोड करणार आहे 4.0चं. जगातील सर्वात मोठं लसीकरणाचा कार्यक्रम आहे मिशन इंद्रधनुष्य, मिशन इंद्रधनुष्य 4.0. मिशन इंद्रधनुष्य कधी सुरू झालं होतं? 2014ला. आणि ही काय आहे? लसीकरण करणं या संदर्भातचा मोहीम आहे. बालकांचे लसीकरण करण्याच्या बऱ्या होऊ शकणाऱ्या 7 रोगाविरुद्ध लसीकरण आहे. बरं, ज्यावेळेस डिक्लेअर केलं ह्याच्यात काही चुकी नाही की 7 रोगाविरुद्ध आहे ते, परंतु 7.4, 7 + 4 म्हणजे 11 लसीकरणावर आधारित जे आहे ना मिशन इंद्रधनुष्य काम करत आहे, म्हणजे त्याच्यात 4 रोगांचा ॲड झालेला आहे. ठीक आहे, आता तुम्हाला आणखीन एक सांगतो, मिशन इंद्रधनुष्य 2014ला सुरू झालं असलं तरी ते 25 डिसेंबर 2014ला, तारीख एक लक्षात ठेवा. या योजनेचा जो उद्देश होता, 2 वर्षाखालील लहान जे बालक आहेत ते 2020 पर्यंत ज्यावेळेस इनिशियली स्टार्ट झाले त्याबद्दल 2 वर्षाच्या पर्यंतचे जे लेकर आहेत आणि माता लहानग्यांच्या व त्यांच्या मातांचा 2020 पर्यंत 7 प्रकारच्या रोगापासून लसीकरणाच्या माध्यमातून बचाव करणं. त्यावेळेस आता त्यावेळेस 7 रोग कोणकोणते होते, म्हणजे आजार कोणकोणते होते ते लक्षात घ्या. घटसर्प, त्याला डिप्थेरिया असंही म्हणतात हा, ओके, घटसर्प. त्यानंतर डांग्या खोकला, डांग्या खोकला. तिसरा आहे धनुर्वात, हे टीटीचं इंजेक्शन ह्याच असतं, टीटी म्हणजे टिटॅनस असं म्हणतात ह्याला, लक्षात राहू द्या. चौथा आहे पोलिओ, पोलिओबद्दल तुम्हाला माहीतच आहे. त्यानंतर क्षयरोग, TB. आता तुम्हाला माहीत आहे चालू घडामोडीमध्ये क्षयरोग संदर्भात अगोदर लहान मुलांचा होता, आता मोठ्यांना देखील TBचं लस देणार आहे. ह्याचा व्हिडिओ किंवा ह्याचा नोट्स मी ॲपवर अपलोड केलेला आहे. ठीक आहे, आपले 5 आजार झाले. आता 6वा जो आजार आहे देवी, आणि 7वा आहे कावीळ. पण कावीळ कोणतं? कावीळ ब, म्हणजे हिपॅटिटिस बी. ओके, हे अशा प्रकार आहे. परंतु काही राज्यामध्ये त्यांनी काय केले त्यावेळेस बी हिमोफिलिया आणि इन्फ्लुएन्झा म्हणजे टाईप बी यावर देखील त्यांनी लसीकरण करायचं केलेलं आहे. त्यामध्ये टार्गेट काय होतं मिशन इंद्रधनुष्यमध्ये? 100% म्हणजे संपूर्ण लसीकरण. आता संपूर्ण लसीकरण म्हणजे आकडेवारीच्या दृष्टीत त्यांनी 90% जरी केलो आपण तरी संपूर्ण लसीकरण झालं असं त्याचा अर्थ होतो. अशा प्रकार आहेत. बरं, ज्यावेळेस तुम्हाला मी सांगितलं की ही 7 झाले, त्यानंतर आणखीन 4 जे लशी त्यांनी इन्व्हॉल्व केले म्हणजे आजारावर लशी द्यायचं चालू केले, त्यामध्ये काय सुधारित पोलिओ, त्यानंतर जपानी मेंदुदाह, जपानीज मेंदुदाह, त्यानंतर रोटा व्हायरस लसीचा त्यांनी समावेश केला आणि गोवर रुबेला लस यांचा समावेश त्यांनी केलेला, म्हणजे एकूण 11. ओके, हे तुम्हाला लक्षात घ्या, महत्त्वाचं आहे. मला तर एकदम म्हणजे असं वाटतं की मिशन इंद्रधनुष्यवर कुठं ना कुठं परीक्षेला प्रश्न येईल असं माझं फील वाटतंय. कारण ना सध्या फोकस आहे ना, एकतर जागतिक लेवलचा सगळ्यात मोठा आहे, त्यावर आपण फोकस करणार नाही म्हणजे काय, तर मिशन इंद्रधनुषचा 4.0 हा व्हर्जन आहे. बरं, आता पुढचं पाहूया. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम 2009-10 पासून महाराष्ट्रात प्रायोगिक तत्वावर कोणत्या 2 जिल्ह्यात सुरू करण्यात आला? ज्यावेळेस लॉन्च करण्यात आलं त्यावेळेस औरंगाबाद व ठाणे म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगर या 2 जिल्ह्यामध्ये त्यावेळेस लॉन्च केलं, त्यावेळेस 2 जिल्ह्यात प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आलं. पण आता ठीक आहे, राष्ट्रीय आहे, महाराष्ट्राचं 2009-10 मान्य आहे. बरं, आता नॅशनल लेवलला ज्यावेळेस म्हणजे सुरुवात केलं त्यावेळेस 2007-8ला सुरुवात केलं आणि त्यावेळेस कोणती पंचवार्षिक योजना होती? 11वी पंचवार्षिक योजना लागू होती, बरोबर. <clears throat> यावेळेस काय त्याचा मूळ उद्देश काय होता? मूळ उद्देश नाव टार्गेट तर हे तंबाखूपासून आजार कमी करणे हेच होतं. तंबाखूच्या सेवनाचे जे हानिकारक व प्रभावाबद्दल जागरूकता निर्माण करते. एकतर जागरूकता म्हणजे किती वाईट आहे तंबाखू हे निर्माण करणं, आणि दुसरं आहे तंबाखूचं प्रोडक्शन कमी करणं आणि जो सप्लाय आहे तो देखील कमी करणं, हे डाऊन म्हणजे लक्षात ठेवा. आणि सिगारेट आणि इतर जे तंबाखू उत्पादने आहेत अंतर्गत जे ते तरतुदी प्रभावी अंमलबजावणी सुनिश्चित करणं, म्हणजे तुमचं ॲडव्हर्टाईज दिलं जातं ना त्यावर देखील काहीतरी उपाय करणं, अशा प्रकारचे काहीतरी टार्गेट ठेवले होते. तंबाखू सोडण्यास लोकांना प्रवृत्त करणं, असे काही टार्गेट ठेवलेलं होतं. ओके, समजलं असेल, लक्षात घ्या. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम आहे. आता याचे भरपूर आहे, त्याबद्दल आपण नोट्स आपल्या याच्यामध्ये देणार आहोत, पण तुम्हाला एवढं काही महत्त्वाचं नाही, कारण आपलं तंबाखू जास्त ह्याच्याशी निगडीत नाही. मिशन इंद्रधनुष्य 4.0 माझ्यासाठी महत्त्वाचा वाटते, पण ठीक आहे, मिशन सगळं आपण डायरेक्ट इनडायरेक्ट सगळंच कव्हर करणार आहोत. आपल्या पुढचा प्रश्न जो आहे तो आपण याच्यामध्ये पाहूया. तत्पूर्वी तुम्ही हे पुस्तक एक वेळेस अवश्य घ्या. 80 गुणांसाठी तांत्रिक परफेक्ट पुस्तक आहे, PYQ सह हे पुस्तक आहे, वन लायनर्स आहे. आणि जो तुमचा 40 मार्काचा आहे, 20 प्रश्न 40 मार्काचा जो आहे तो देखील कव्हर होऊन जाईल. हा 99 मार्काचा 99 रुपयाचा कोर्स आहे. एवढे म्हणजे आपण एवढ्यावर टेस्ट देणार आहोत आणि अपलोड केलेला आहेत, काही अडचण नाही.
तर हा माझा नंबर आहे, काही वाटलं तर संपर्क करा किंवा व्हॉट्सअप करू शकता, व्हॉट्सअपचा नंबर पण आहे. आणि turningpoints ॲप डाउनलोड करा, तिथं फ्री पण खूप आहे, असं काही नाही की बा तेवढंच पुरतं दिलेलं आहे. ओके, आता पुढचे प्रश्न आपण पाहूया, म्हणजे पुढच्या सिरीजमध्ये PYQ number 6 राहील आपला. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.